आदरणीय पालक, गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. माझे नाव इवा विराज आनंदगावकर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव सिंदफणा पब्लिक स्कूल, माजलगाव. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार वाढतो तेव्हा महान व्यक्ती जन्माला येतात. अशीच अन्यायाला वाचा फोडणारी एक स्त्री एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी जन्माला आली. तिचे नाव अहिल्याबाई. मानकोजी आणि सुशीलाबाई शिंदे हे त्यांच्या आई-वडिलांचे नाव. अहिल्याबाईचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी गावात झाला. अवघे आठ वर्षाचे असताना होळकर घराण्याचे संस्थापक मल्हारराव होळकरांचा बारा वर्षाचा मुलगा खंडेराव यांच्याशी अहिल्याचा विवाह झाला. दूरदृष्टी ठेवून मल्हाररावांनी पुरुषप्रधान संस्कृतीच्या काळातही सुनेला लिहिणे, वाचणे व युद्ध प्रशिक्षण दिले. सतराशे चौपन्न मध्ये पती खंडेराव यांच्या मृत्यूनंतर प्रथेनुसार सती न जाता राज्य सांभाळण्याचे जे मनोधैर्य दाखवले ते अद्वितीय आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या राज्यात न्याय व शांतता होती. त्यांनी अनेक ठिकाणी धर्मशाळा, घाट, रस्ते बांधले आणि स्त्रियांच्या शिक्षणासाठी खूप कामे केली. चूल आणि मूल समाजव्यवस्थेला जुगारून एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात विकास कामे घेऊन तब्बल एकोणतीस वर्षे आदर्श राजकारभार करणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांना माझा नमन आहे. धन्यवाद.